वरती कायमस्वरूपी अपघात या ठिकाणी होतात. या याच्यामध्ये जवळजवळ 3 ते 4 ब्लॅक स्पॉट आहे. हा एक लेअर आणि हा स्पॉट आहे, पुढे इंदिरा हॉटेलच्या तिथं एक स्पॉट आहे. या ठिकाणी वारंवार गावकऱ्यांनी आंदोलन करून वारंवार निवेदन देऊन देखील NHAIच्या लोकांनी काही कायमस्वरूपी उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे. काल या ठिकाणी अतिशय तरुण असलेल्या एका महिलेचा अपघात झालेला आहे. एक छोटीशी मुलगी तिला आहे आणि याच्या आधीसुद्धा एकुलत्या एका मुलाचा ॲक्सिडेंट झालेला आहे. या सगळ्या गोष्टी होत असताना देखील NHAI असेल, प्रशासन असेल, त्यांनी या गोष्टीकडे कानाडोळा केलेला आहे. आमचं सर्वांचं एकच म्हणणं आहे, या 2-4 दिवसामध्ये सर्व अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, आमदार, खासदार, सर्व लोकांची या ठिकाणी मिटिंग होईल. या रस्त्याच्या कायमस्वरूपी उपाययोजना झाली पाहिजे. इथं अंडरपास झाला पाहिजे, नाहीतर रोज एक घटना घडत राहील आणि निष्पाप लोकांचे असेच बळी हा NHAI घेत राहील. आम्ही आज देखील सर्वजण या ठिकाणी बोललो, काय 2 दिवसामध्ये थोड्याशा उपाययोजना ती लोकं करणार आहेत, पण कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी या ठिकाणी 17 तारखेच्या आतमध्ये एक मिटिंग लावून सगळे लोकप्रतिनिधी असतील, ग्रामस्थ असतील, त्याच्याबरोबर खासदार, आमदार सगळे असतील, या सर्वांच्या समक्ष मिटिंग लावून या ठिकाणचा कायमस्वरूपी प्रश्न निकालात काढण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि त्यांना सांगू.
अधिकारी आणि पोलीस डिपार्टमेंट काय सांगतो?
पोलीस स्टेशन डिपार्टमेंटनी सांगितलं का तात्पुरतं NHAIला सांगून 2 दिवसामध्ये स्पीड ब्रेकर लावून इथं आपण हे करूयात. पण मोठ्या प्रमाणात असे अपघात होत असल्यानंतर कायमस्वरूपी उपाययोजना करायची असेल तर मीटिंग लावून याच्यावरती त्यांचे वरिष्ठ अधिकारी बोलून ज्यांना त्या ठिकाणी अथॉरिटी आहे आणि ग्रामस्थ सर्वांनी या ठिकाणी येऊन मीटिंग घेऊन त्याच्यावर निर्णय घेऊन इथं अंडरपास करायचा, याच्यावर काय कायमस्वरूपी उपाययोजना करायची या संदर्भातली मीटिंग 17 तारखेच्या आतमध्ये पोलीस स्टेशननी पुढाकार घ्यायचा आहे, लोकप्रतिनिधींनी पुढाकार घ्यायचा आहे. तसेच नाहीतर 17 तारखेच्या नंतर हा हायवे या ठिकाणापूर्ण कायमस्वरूपी ग्रामस्थ असतील, कळंबचे असतील, एकलाराचे असतील, महाळुंगे पडवळचे असतील, आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सगळे ग्रामस्थ या ठिकाणी येऊन मग या ठिकाणी बाबाजी चासकर असतील, दीपक आहे, संतोष शेठ आहेत, ही सगळीच मंडळी या ठिकाणी उभं राहील.
17 तारखेला
आंदोलन होईल,
मोठ्या प्रमाणात आंदोलन होईल आणि रस्ता या ठिकाणी बंद करण्यात येईल.
जो अपघात झाला का या ठिकाणी सामान्य जनतेचं काही चुकी नसताना फक्त हायवेवाल्यांच्या या वाहतूकवाल्याच्या या पुणा नाशिक हायवेचे ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतले आणि जे टोल नाके चालवतात आणि या ठिकाणी ज्यांनी रस्त्याचं काम केलं आणि हे महाराष्ट्र शासन आणि मी जबाबदार तर या ठिकाणचे खासदार आणि आमदार यांनाही मानतो. या ठिकाणी रात्री जो अपघात झाला एक लेडीज जाग्यावर गतप्राण झाली, त्यानंतर एक जण सिरियस आहे आणि या अपघाताला कारणीभूत या ठिकाणी आपण पाहतोय. या ठिकाणी कमीत कमी 25 गावांचं क्रॉसिंग इथून होत असतं आणि हे क्रॉसिंग होत असताना या ठिकाणी गतिरोधक सुद्धा नाही. अनेक वर्ष या ग्रामस्थांची मागणी, यामध्ये चूक सगळी हायवे अथॉरिटीवाल्यांची चूक आहे.
यामध्ये चूक कोणाची?
या ठिकाणी भुयारी मार्गाची पर्यायी व्यवस्था आम्ही अनेक वर्ष ह्या गावांची मागणी आहे. या ठिकाणी भुयारी मार्ग होत नाही. या ठिकाणी छोटे छोटे गतिरोधक तात्पुरत्या स्वरूपात टाकले जातात. ते गतिरोधक बसल्यानंतर गाडीला एवढं स्पीड असते का रस्ता क्रॉसिंग करताना अक्षरशः गाड्या फरफटत नेल्या जातात आणि माणसाचा मृत्यू होतो.
या आधी अशा घटना घडल्या त्या ठिकाणी.
या अगोदर अशा जवळजवळ 10 ते 15 घटना घडल्यात आणि 10 ते 15 घटना घडून बी प्रशासन याच्यावर जागे होत नाही. प्रशासन याच्यावर जागे होत नाही. येत्यात शब्द देतात तर निघून जातात.
आता तुम्ही या ठिकाणी काय केले आता सध्या?
लक्झरी मार्गावर आपण केलेला आहे.
आता या ठिकाणी जे हायवेचे अधिकारी आलते, मंचर पोलीस स्टेशनचे या ठिकाणी जे अधिकारी आलते आणि काही या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित होते, त्यांनी असं सांगितल्यानुसार या ठिकाणी 3 दिवसातच रबरी गतिरोधक या ठिकाणी बसवले जातील आणि या ठिकाणी झाडांची कटिंग केली जाईल.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. ज्यावेळेस इन्व्हेस्टिगेशन आणि सगळा पुढे तपास चालू होईल आणि याच्यात काय तुम्ही निवेदन दिले होते आधी यांना त्या ऐकून या ज्या काही निवेदन दिलं होतं
आणि त्यानंतर या ठिकाणी लोकप्रतिनिधींची आणि हायवेचे जे साहेब असतील यांची एक मीटिंग बोलून ग्रामस्थांसमेत या ठिकाणी भुयारी मार्ग व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे आणि ती पूर्णत्वास नेण्यासाठी त्यांनी शब्द दिलेला आहे आणि जी 10 दिवसाची मुदत दिलेली आहे ती 10 दिवसाच्या मुदतीत जर यांनी पूर्णत्व नाही केलं तर या ठिकाणी पुन्हा हायवे जाम केला जाईल, याची हायवेनी नोंद घ्यावी व प्रशासनाने
आपण याच्यावरती हे असे गुन्हे होऊ नये याच्यासाठी प्रोएक्टिव्हली म्हणून अधिकारी म्हणून आपण काय करू शकतो? मग त्याच्यामध्ये पोलीस खातं आहे, त्याच्यामध्ये NHIचं खातं आहे, प्रोएक्टिव्हली आपण काय करू शकतो हा मुद्दा जास्त महत्वाचा आहे. नागरिक निवेदन देणं, नागरिकांचे मृत्यू होणं, त्याच्यानंतर निवेदन येणं.
आम्ही प्रोएक्टिव्ह आम्ही
नोंद घ्यावी.
या रस्त्यावर वारंवार अपघात होत आहेत, त्या अपघाताला कारणीभूत काय आहे?
सदरचा स्पॉट हा ब्लॅक स्पॉट घोषित केलेला आहे. ब्लॅक स्पॉट घोषित केल्यानंतर आम्ही तो ब्लॅक स्पॉट NHI बरोबर आमच्या दरवर्षी दरवेळेस आमचा अहवाल जातो की हा ब्लॅक स्पॉट आहे आणि ॲक्सिडेंट कोणत्या कारणामुळे होतो.
काय झालं आता तुम्ही हे स्पीड ब्रेकर जर पाहिले तर हे स्पीड ब्रेकर पूर्ण निकामी झालेले आहेत, एकदम सपाट झालेत. त्याच्यामुळं गाडी थांबण्याचा चान्सेस कमी आहे.
ब्लॅक स्पॉट म्हणजे काय, तिथे
जो टू व्हीलरवाला येतो किंवा स्थानिक माणूस येतो त्याला वाटतं की गाडी थांबेल, परंतु ती गाडी स्पीडमध्ये येते. ती गाडी स्पीडमध्ये आल्यामुळं त्याचा अंदाज चुकतो आणि ॲक्सिडेंटला कारणीभूत हे स्पीड ब्रेकर आहेत. कारण तिकडनं येणारी जी गाडी आहे ती तुम्ही पाहिलं तर स्पीडने असतात, ते कंट्रोल करायला ड्रायव्हरला जमत नाही. तर त्याच्या मागे या स्पीड ब्रेकरच्या मागे 150-200 फुटावरती रबर बँडचे स्पीड ब्रेकर किंवा याच पद्धतीचे स्पीड ब्रेकर पाहिजे. त्या ठिकाणी गाडी स्लो झाली, ऑटोमॅटिक गाडी चौकात स्लो होते. ती गाडी जर स्लो झाली नाही तिथून तर इथंच त्याला कंट्रोल गाडी होत नाही. रात्रीचा ॲक्सिडेंट त्याच प्रकारामुळे झाला आहे. आणि वारंवार ह्या PWD खात्याला किंवा हां एवढं स्पीड ह्या गाड्यांचं असतंय.
आता आता आलेलं टेम्पो बघा,
हेच जर मागे स्पीड ब्रेकर असता तर ती गाडी स्लो झाली असती.
काय सरकारला तुम्ही काय सांगणार आहे शासनाला?
लवकरात लवकर या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकावेत.
तुम्हाला साहेब यांना निवेदन आधी पण दिलेलं आहे, आधी पण यांना सांगितलेलं आहे, पलीकडचं सांगितलं, इथं सांगितलं, यांच्यावर गुन्हा दाखल करा तुम्ही.
आणि ही जी झाडी आहे ही मोटरसायकल किंवा कार त्या झाडांमुळे दिसत नाही समोरच्या माणसाला, आणि तो क्रॉस करताना त्याला माहीत नसतं पुढून गाडी येते किंवा काय होतंय, त्याचं स्पीड तेवढंच राहतं, त्यामुळे तो ॲक्सिडेंट होतो.
आता हे आले, आता हे निवेदन
इथं आमची मागणी आहे की ही झाडं जवळजवळ 100 मीटर या चौकापासून इकडे आणि पलीकडच्या बाजू दोन्ही बाजूनी काढावीत आणि स्पीड ब्रेकर लवकरात लवकर करावेत, नाहीतर या ठिकाणी जनआंदोलन करण्यात येईल.
क्या किया, पिछले महीने एक आदमी आया हमको इधर समझा के गया, क्या किया 8 दिन के बाद में हैवान सा इधर अभी भी तुम समझा के जा रहे.
किंवा नाही झालं त्यांनी तर उपोषणाला बसावे लागेल मजबुरीने.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.